फडणवीस साहेब उपस्थित राहणार होते, पण त्यांच्या कार्यबाहुल्यामुळे ते उपस्थित नाही आहेत, परंतु त्यांनी आपल्याला त्यांचा संदेश पाठवला आहे, तो आता आपण पाहूया.
नमस्कार. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्काराच्या निमित्ताने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांना कोटी कोटी वंदन करतो. येथे उपस्थित सर्व मान्यवर तसेच पुरस्कार्थी शिक्षकांचे मी अतिशय मनपूर्वक अभिनंदन करतो. समाजाला ज्ञानाचा प्रकाश देणाऱ्या, स्त्री शिक्षणाची द्वारे खुली करणाऱ्या क्रांतीज्योतींमुळेच आपण आज शिक्षणाच्या प्रसार प्रवासात वेगाने पुढे जाऊ शकलो. त्यांच्या नावाने देण्यात येणारा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार हा केवळ एक पुरस्कार नसून शिक्षकांनी समर्पण भावनेने केलेले ज्ञानदान, त्याग आणि त्यांच्या परिश्रमाचा हा सन्मान आहे. हा पुरस्कार शिक्षण क्षेत्रात नवीन ऊर्जा निर्माण करेल याची मला खात्री आहे. आज येथे ज्या 109 शिक्षकांचा सन्मान आपण करत आहोत ते प्राथमिक व माध्यमिक स्तरावरील शिक्षक, कोणी आदिवासी पाड्यांवर कार्यरत असलेले, कोणी दिव्यांग विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करणारे, कोणी क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्रात तसेच स्काउट गाईडमध्ये योगदान देणारे आहेत. यातील प्रत्येक शिक्षकाचे कार्य महाराष्ट्रासाठी अभिमानास्पद आहे. सोबतच ते सहकारी शिक्षकांना प्रेरणा देणारे देखील आहे. आपण सर्वजण राज्याच्या शिक्षण क्षेत्रात देत असलेले योगदान अमूल्य असेच आहे. आपण केवळ पुस्तकातील धडे शिकवत नाही, तर विद्यार्थ्यांच्या आयुष्याला दिशा देत आहात. आत्मविश्वास, मूल्यसंस्कार, जिद्द आणि प्रामाणिकपणा ही बीजे आपण त्यांच्या मनात पेरत आहात. उद्या देशाच्या प्रगतीत योगदान देणारे हात तुम्हीच घडवत आहात. खिडकीतून आकाश दिसते, पण खिडकी म्हणजे आकाश नाही याची जाणीव करून देत प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनात असीम ऊर्जेचा झरा तुम्हीच निर्माण करीत आहात. कोविडसारख्या कठीण काळात तुम्ही जे कार्य केले ते विसरता येणार नाही. जग थांबलं होतं, पण तुम्ही शिक्षण थांबू दिलं नाही. Mobile, laptop, online classes, video lectures, WhatsApp groups अशा शक्य होईल त्या साधनांचा वापर करून वेळप्रसंगी स्वखर्चाने साधनं विकत घेऊन तुम्ही ज्ञानदानात खंड पडू दिला नाही.
आपला समर्पण भाव विद्यार्थी आणि समाजासाठी प्रेरणादायी आहे. मला येथे आवर्जून सांगायला आवडेल की राज्याच्या शिक्षण क्षेत्रात सकारात्मक आणि गुणात्मक बदल घडवून आणण्याचा आम्ही निश्चय केला आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची प्रभावी अंमलबजावणी राज्यात केली जाते आहे. त्यात नाविन्यपूर्णता आणि अद्ययावतपणा आणला जात आहे. शाळा इमारतीसारख्या पायाभूत सुविधांच्या विकासासोबत राज्यात डिजिटल शिक्षणाला चालना दिली जाते आहे. शिक्षकांच्या प्रशिक्षणावर भर दिला जातो आहे. काल परवाच राज्य शासनाने Cambridge University Press and Assessment India यांच्यासोबत सामंजस्य करार केला आहे. या करारामुळे केम्ब्रिजचे कौशल्य आणि राज्यातील शिक्षण क्षेत्र एकत्रित येत आहेत. आपल्या विद्यार्थ्यांना आंतरराष्ट्रीय दर्जाचे शिक्षण मिळवून देण्याच्या दिशेने हे आपले एक महत्त्वाचे पाऊल आहे. केम्ब्रिजने शिक्षण क्षेत्रात विकसित केलेल्या चांगल्या पद्धतींमुळे राज्यातील विद्यार्थ्यांना मोठा फायदा होईल. केम्ब्रिजकडे जागतिक दर्जाचे शिक्षक प्रशिक्षण कार्यक्रम, पाठ्यपुस्तके, डिजिटल सामुग्री व नाविन्यपूर्ण अध्यापन पद्धती उपलब्ध आहेत. ते आपल्या शिक्षकांसाठी विषयानुरूप प्रशिक्षण कार्यक्रम, राष्ट्रीय शिक्षण धोरणास अनुरूप आणि CBSE सुसंगत शैक्षणिक साधन सामुग्री उपलब्ध करून देणार आहे. सोबतच आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्रे तसेच विद्यार्थ्यांसाठी क्लायमेट क्वेस्ट सारख्या हवामान शिक्षण कार्यक्रम व पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम उपलब्ध करून देणार आहे. याशिवाय डिजिटल साक्षरता, ICT आधारित शिक्षण, जीवन कौशल्ये व मूल्य शिक्षणाशी संबंधित अभ्यासक्रमही राज्यातील शाळांमध्ये राबविले जातील. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या पद्धतीचा लाभ ग्रामीण तसेच शहरी सर्व शाळांमध्ये मिळेल. हवामान शिक्षण व डिजिटल कौशल्यासारखा उदयोन्मुख क्षेत्रांमध्ये विद्यार्थ्यांना सज्ज करता येईल. राज्यातील शिक्षकांना प्रशिक्षण देताना परिणामकारकता व गुणवत्तेत सुधारणा करण्यासाठी केम्ब्रिजकडून आंतरराष्ट्रीय स्तरावरील सहकार्य घेण्यात येणार आहे. या पुरस्काराच्या निमित्ताने मी हे विनम्रपणे सांगू इच्छितो, राज्यात राष्ट्रीय शिक्षण धोरणाची प्रभावी अंमलबजावणी आणि महाराष्ट्राची शिक्षण व्यवस्था अधिक समावेशक, गुणवत्तापूर्वक आणि जागतिक मानकांशी अनुरूप करण्यासाठी आम्ही निर्णायक पावले टाकत आहोत. यामध्ये आपणा सर्वांचे योगदान हे मोलाचे ठरणार आहे. आज येथे सन्मानित होणाऱ्या सर्व शिक्षकांचे मी पुन्हा एकदा मनापासनं हार्दिक अभिनंदन करतो. तसेच आयोजक असलेल्या शालेय शिक्षण विभागाचे देखील हार्दिक अभिनंदन करतो आणि या पुरस्कार सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केलेल्या मनोगतानंतर माननीय नामदार एकनाथ शिंदेसाहेब उप.